नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडीकडे थोडंसं लक्ष देऊया. इराण आणि इस्रायलमधलं युद्ध पुन्हा वाढलं. इराणचे खोमेनी अदायतुल्ला हे अत्यंत भडकलेले आहेत आणि ज्या पद्धतीने संपूर्ण इराणमधले लोक तिथे एकत्रित होऊन सर्वांनी युद्धात भाग घेण्याचं हे आश्वासन दिलं किंवा भाग घेण्यासाठी तयारी दाखवलेली, त्याच्यावरनं एक दिसते की कट्टरपंथी आणि हे लोकांचं किती मानसिकता असते. आणि मुसलमानांचं राज्य आज जिकडे तिकडे जे झालेलं आहे, आज जगातलं दुसऱ्या नंबरचं राज्य म्हणजे त्याची लोकसंख्या आहे तर मुस्लिम राज्यांची आहे. आणि बिलकुल ते कुठल्या याला घाबरत नाही आणि अशा पद्धतीचं त्यांचं जे वक्तव्य आहे आणि ज्या पद्धतीने तो सभा झाली आहे तिथं मोठ्या हेलिकॉप्टरवरनं ड्रोनच्या साध्य साह्यातून त्यांची सर्व घेतलेले हजारोच्या संख्येत, लाखोच्या संख्येत लोक तिथे उपस्थित होते आणि म्हणत होते की नाही, इस्रायलला आता धडा शिकवावाच लागेल. म्हणजे इस्रायलमध्ये ज्यू लोक आहेत आणि मुस्लिम यांच्यामध्ये सातत्यानं लढाई असताना आपण पाहिलेलं आहे. सेकंड वर्ल्ड वॉर हे सर्वात मोठं दुःख हे होतं. हिटलरने ज्या पद्धतीने सर्व ज्यू लोकांचा ची हत्या केली ते अत्यंत सर्व तुम्हा सर्व लोकांना आठवत असेल ते. आणि आज इस्रायल ज्या पद्धतीने वागते आणि त्याच्यामुळे एक होतं की अमेरिका आणि इस्रायलचे जे संबंध होते आणि सातत्यानं शस्त्र पुरवठा तिथनं होत होता, तो आता रशिया इराणसोबत आल्यामुळे आता दोन मोठी सेंट्रल पार्टिशन झालेले की एकीकडे तुम्ही ख्रिश्चन देश आणि एकीकडे मुस्लिम देश, अशा पद्धतीची जर स्थिती निर्माण होत असेल तर या देशामध्ये फार मोठा एक नुकसान होण्याची शक्यता आहे आणि त्याला बॅलन्स करण्याचं काम मग इवन चायना करू शकते किंवा अनेक लोक करतील. चायना आणि अमेरिकेची ऑलरेडी त्यांची दुश्मनी आहेच आणि त्याच्यात तेही भाग घेतील अशा रीतीने तो संपूर्ण इतिहास फार विचित्र होणार आहे. आणि येणारा भविष्य हे सातत्यानं जर एका दुसऱ्याच्या विरोधामध्ये असे करत असतील तर निश्चितच त्याच्यात हा सर्व जगासाठी एक मोठा वाईट संदेश आहे. एक दुसरीकडे एक मोठ्या प्रमाणामध्ये निर्मला सीतारामनवरती कसणं सुरू झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाने पुन्हा त्याच्यावरती दखल घेतलेली आहे आणि अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या स्तरावरनं मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती दडपण आलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की इलेक्ट्रॉल बॉन्डचा गैरवापर आणि ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हा जो इलेक्ट्रॉल बॉन्ड आहे हा इलिगल आहे. मग इलिगल आहे तर तो कशा कशा आणि पद्धतीने आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं की ज्या पद्धतीने कोणी कुठे काही लोक जे जेलमध्ये होते, ज्यांच्यावरती केसेस सुरू होते, त्या लोकांच्या इथे जाऊन जबरन त्यांना सांगण्यात आलं की तुम्हा लोकांना जर बाहेर निघायचं असेल तर तुम्हाला पैसे द्यावे लागतील, तुम्हाला डोनेशन द्यावं लागेल. अशा हजारो करोड त्यांनी त्या पद्धतीने पैसे गोळा केल्याचं दिसतंय आणि त्याच्यावरनं सर्वीकडे संपूर्ण भारतभर त्याचे प्रतिसाद उडाले उमटत आहेत. आज पुन्हा इलेक्शनचे वारे पश्चिम बंग आपल्या इथले जम्मू काश्मीर आणि इथले सर्वीकडचे आता इलेक्शन झालेले आहे आणि इलेक्शनच्या नंतर आज तिथे सर्व लोक एक्झिट पोलचे आलेले आहेत. त्याच्यावर एक्झिट पोलला बॅन करण्यात आलं, परंतु तरी आता एक्झिट एक्झिट पोल त्या एका पर्टिक्युलर इलेक्शनच्या आदल्या दिवशी तुम्हाला करता येईल अशा पद्धतीच्या सूचना चीफ इलेक्शन कमिशनने दिलेल्या आहे तुम्हाला. चला आज इतिहासाकडे थोडंसं बघूया. बुद्ध या सिरियलमधनं आम्ही तुम्हाला सांगतोय की एक अत्यंत महत्वाची गोष्ट घेऊन येतोय की अजातशत्रू अजातशत्रूच्या राज्यामध्ये अजातशत्रू पूर्णपणे बुद्धाला शरण झालेले असतात आणि ते सर्व त्यांना सांगतात की आता कशा पद्धतीने त्यांचा एक मोठा प्रश्न घेऊन जातात की तिथे ब्राह्मण आणि तिथल्या लोकांमध्ये, स्थानिक लोकांमध्ये किंवा राज्यात मोठी तफावत निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे ब्राह्मण आणि तिथे काम करणारे जे लोक आहेत बाकीच्या याच्यामध्ये फार मोठी रिफ्ट आल्यामुळे कसं करावं याच्यातनं काय, तर भगवान बुद्ध त्यांना सात सांगतात, सात मंत्र देतात की तुम्ही या या मंत्रांचा वापर करा, तुम्ही सर्वात मीटिंग घ्या, बोलवा त्यांना, त्यांच्या समस्या समजून घ्या, त्यांना तुमचं सांगा आणि दोघांनी एक समज समझौता केल्यासारखं तुम्ही सर्व लोकांनी पुढे या आणि एका दुसऱ्याबद्दलचा जो काही असेल तो गैरसमज तुम्ही मिटवा, अशा पद्धतीचा त्यांचा उल्लेख होता. पण आणि तेच सर्व करायसाठी अजातशत्रू तयार होतो आणि बुद्धाला वंदन करून ते जस निघतात. अशा पद्धतीचा तो बाबासाहेब बुद्धांनी दिलेला सर्वांचा संदेश की कुठलंही भांडण असो हे तुम्हाला शाब्दिकरित्याच ते तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल, तेच त्याच्यातच तुमची भलाई असल्याचं तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. बघूया आपण हा सुंदरसा व्हिडिओ आणि आजची ही परिस्थिती पूर्ण जगात ज्या पद्धतीचं चाललेलं आहे वातावरण आणि युद्धाचं वातावरण आहे ते निश्चितच सर्व मानवजातीला एक भयानक नुकसानीचं आहे आणि कोणाचं त्याच्यामध्ये भल भलं होत नाही. तथागत भगवान बुद्ध सातत्याने बोलत होते की युद्धामुळे काहीही साध्य होत नाही, युद्धाने युद्ध होत नाही. आज राहुल गांधींचं तेच आहे की तुम्हाला किती तुम्ही नफरत केली असेल तर आम्हाला त्याला नफरतला मोहब्बतच्या दुनियानी दुकानानेच आपल्याला त्याला जिंकावं लागेल अशा पद्धतीचं त्या काय बोलणं आहे. <clears throat> बघूया आपण या बुद्धा या सिरियल मधनं ही सर्व छोटीशी क्लिप तुम्हाला घेऊन येत आहे.
महाराज, ये दोनों व्यापारी आपके समक्ष एक विनती लेकर आए हैं। ये लोग विज्जी व्यापार के लिए जा रहे हैं। रास्ते में वन पड़ता है। वन से निकलने के लिए इन लोगों को सुरक्षा चाहिए।
विजी में कोई नया उपद्रव शुरू हुआ है क्या?
हाँ महाराज, पिछले कुछ माह से छोटी छोटी टुकड़ियों में लुटेरे आते, चाकू कटार से वार करके यात्रियों का माल लूट लेते हैं और जंगल में ओझल हो जाते हैं। उसके कुछ ही दिनों बाद वही लूटा हुआ माल वीजी की मंडियों में ले जाकर बेच दिया जाता है।
हाँ, सेनापति एक कार्य करो, हमारे कुछ गुप्तचरों को साधारण नागरिक की वेशभूषा में विजी में भेजो। उनसे कहो कि वो वहां इस टोली के गठन की सभी सूचना एकत्रित करें। हम सही समय पर उन्हें पकड़ दंडित करेंगे।
जो आज्ञा महाराज।
इस कार्रवाई में थोड़ा समय लगेगा, पर आप निसंकोच विजी जाएं। आपके साथ हमारी सेना की सुरक्षा रहेगी। हमारी सेना को आपके साथ देख वो आप पर आक्रमण नहीं करेंगे। सेनापति,
हमारे दो सेना नायक सेना बल की दो टुकड़ियां लेकर इन व्यापारियों के साथ जाएंगे।
मित्र, हम ये सोच रहे थे कि हमने ये क्या जीवन पाया है। एक सेना नायक होने का अर्थ होता है देश की रक्षा के नाम पर मानव हत्या करें।
आपने मेरे मुंह की बात छीन। महाराज, अजातशत्रु का अनुमान गलत है। विजी के लुटेरे बहुत बेधड़क हैं। वो हमें देखकर भय से डरकर भाग नहीं जाएंगे। वो अपनी सत्ता जमाने के लिए हमसे युद्ध लड़ेंगे और हमें ना चाहते हुए उनका वध करना पड़ेगा। इसके पश्चात ये व्यापारी धन कमाने के लिए जुट जाएंगे और मानव हत्या के पाप का बोझ ढोने के लिए हमें छोड़ दिया जाएगा।
सत्य कहा आपने मित्र। अब हमें ये पाप का बोझ उठा के लगता है पूरा जीवन व्यतीत करना पड़ेगा।
मृत्यु के पश्चात हमें स्वर्ग नहीं नर्क मिलेगा।
महाराज ने तो मुक्ति का मार्ग खोज लिया है और स्वयं बुद्ध के अनुयायी बन बैठे। इतने सारे पाप करने के बाद भी वे मुक्ति के मार्ग पर चल पड़े हैं, तो क्या हमें मुक्ति नहीं मिलेगी?
सत्य कहा आपने। महाराज ने तो पंचशील के सिद्धांतों का पालन कर अहिंसा का मार्ग अपना लिया और हमें हिंसा के मार्ग पर भेज रहे हैं।
आप अपनी जगह सही हैं, पर जब तक हम सैनिक हैं हम महाराज की आज्ञा का उल्लंघन नहीं कर सकते। ये देशद्रोह कहलाएगा। इसलिए हमें कोई और मार्ग ढूंढना पड़ेगा जिससे हमें मुक्ति मिल सके।
एक मार्ग है, यदि हम बुद्ध के अनुयायी बन जाएं तो कोई हमें हिंसा के मार्ग पर जाने के लिए विवश नहीं करेगा।
ये सही रहेगा। आज ही हम दीक्षा लेकर भिक्षु बन जाएंगे ताकि आने वाले जीवन में हमें भी मुक्ति मिल सके। चलिए।
क्या हुआ सरिपुत्र? क्या मैं चिंता का कारण जान सकता हूं?
बुद्ध, मेरी मां बहुत दिनों से अस्वस्थ है। मेरे गांव नाला में उसकी देखभाल करने वाला कोई नहीं है। यदि यदि आप आज्ञा दें तो
इसमें आज्ञा कैसी सरिपुत्र? मां की सेवा से उत्तम कोई और कार्य नहीं। सेवा भी एक विशेष अवसर है सरिपुत्र। यदि सच्चे हृदय से सेवा की जाए तो उसमें भी ध्यान साधा जा सकता है।
कोई वचन जिससे मेरी मां को शांति मिले।
मन और शरीर के स्वास्थ्य का रहस्य है कि जो बीत गया उसका ना शोक मन में और ना ही आने वाले कल की चिंता। जिस क्षण में हो, जो क्षण तुम्हें मिला है, जो तुम्हारे समक्ष है, उसी क्षण को पूर्ण ध्यान पूर्वक और पूर्ण समझ द्वारा जी लो।
सहसा प्रतीत हुआ कि आपसे बहुत दूर जा रहा हूं।
सब अपनी चिंता, व्यथा, शोक ले आपके पास आते हैं। आप इन्हें धीरज बांधते थकते नहीं।
यदि तुमने पूर्ण हृदय से स्वयं से प्रेम किया है तो तुम किसी को दुखी नहीं देख सकोगे।
बुद्ध, बहुत से ज्ञानी देखे पर आप सा कोई ना देखा।
आजात शत्रु, चाहे जितनी भी धार्मिक पुस्तकें पढ़ो, उन्हें चाहे जितना भी कंठस्थ करो, यदि वो तुम्हारे जीवन के कृत्य ना बने तो सोचना कुछ नहीं हुआ।
तुम भी किसी दुविधा में दिख रहे हो अजातशत्रु।
बुद्ध, आप तो मन की बात पढ़ लेते हैं। मगध के कुलगुरु ने अपना पूरा जीवन देश को समर्पित कर दिया। उनकी सहायता मगध के लिए आवश्यक है, परंतु
तुम मेरे अनुयायी बने, इससे वो क्रोधित है।
जी बुद्ध, हम एक मत से कार्य नहीं कर पा रहे। मगध के कुलगुरु और मगध के ब्राह्मणों के साथ मेरे संबंध में कटुता आई है। ये मतभेद बढ़ते गए तो दो पातों की लड़ाई में मगध की प्रजा व्यर्थ ही पिस जाएगी।
यदि तुम्हारे अंतर में मतभेद को मिटाने की आस्था है तो मेरे पास एक उपाय है अजातशत्रु।
कृपया बताएं।
पहला, दोनों पक्ष आमने सामने बैठ सबके समक्ष ये बताएं कि विवाद क्या है। दूसरा, याद करें जब द्वंद्व उठा तो वो शुरू कहां से हुआ था, और दोनों ही पक्ष ध्यान में जा उन बातों को याद करें और फिर शांति से एक दूसरे को सुनाएं। तीसरा, हाथ नहीं मन के भाव उपजे कि इस झगड़े को कैसे समाप्त किया जाए। चौथा, यदि कोई भूल हुई है तो सर्वप्रथम स्वयं की भूल को स्वीकार कर खुद को क्षमा करें। अपनी भूल स्वीकारने से हम दूसरों को समझने की चेष्टा में पहला पग उठाते हैं।
सत्य कहा बुद्ध।
पांच, जो जो भी निर्णय लिया जाए वो सर्वमाननीय हो, उसे सबके समक्ष तीन बार पढ़ा जाए। यदि कोई भी व्यक्ति आपत्ति के लिए हाथ ना उठाए तो उसे अंतिम निर्णय समझा जाए। छह, जो सर्वमाननीय है उस पर दोनों पक्ष पूर्ण मन से चल एक दूसरे से मैत्री करें। सातवां, जब हमारे कपिलवस्तु में किसानों में झगड़ा होता है तो उनमें जो सबसे वृद्ध किसान है, जिसका सब सम्मान करते हैं, आदर करते हैं, वो कहता है शत्रुता समाप्त करो, मिट्टी डालो, पुआल डालो। ये बहुत सूचक है अजातशत्रु।
मिट्टी डालने से अग्नि बुझती है, कीचड़ पर पुआल डाल उस पे चल रास्ता बनाया जा सकता है। एक दूसरे के समीप आने का कितना सुंदर उदाहरण है ये।
बुद्ध, आपके ये सूत्र विश्व में शांति की क्रांति लाएंगे। जब जब धर्म का विघटन होगा, जब जब दो पक्षों के हृदय में दीवार खड़ी होगी, आपके ये वचन उस दीवार को ढहा देंगे। मैत्री और सामंजस्य विकसित होगा।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज सॅटर्डे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आमदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला हे धनगर समाजाला एस टीच्या याच्यामध्ये आपण समाविष्ट करावं अशा पद्धतीची ती एक भूमिका घेत अनेक लोक आले, परंतु काही लोकांनी त्याच्यावरती फार मोठा आक्षेप केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही ज्या काही ज्या लोकांना आता टाक देणार आहात तुम्ही आदिवासी किंवा अजून धनगर समाजातील लोकांना, त्यांना तुम्ही पेसा भरती म्हणून टाका. पेसा हा एक कायदा आलेला आहे आणि अशा कुठेतरी जमाती अनटच राहिलेल्या असतील तर त्याला पेसाखाली करून त्याला एक वेगळ्या पद्धतीचं रिझर्वेशन देण्याची तरतूद आहे त्याच्यात. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही एस टी मध्ये घालू नका, परंतु त्याच्यात करा. त्या दोघांमध्ये पेच निर्माण झालेला आहे आणि आता फडणवीसांकडे ते मॅटर आहे. आता बघूया पुढे काय काय होत आहे त्याच्यावरती, परंतु काही निर्णय अजूनपर्यंत झालेला नाही. पाली प्राकृत भाषांना अभिजात दर्जा आज गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने त्यांना सर्वांना एक आव्हान केलं आहे की विधानसभेच्या पूर्वी एक केंद्राने एक मोठी तुम्हाला हे दिलेली म्हणजे एक संधी दिलेली आहे. स्पेशली दलित बुद्धिस्ट लोकांसाठी एक महत्वाची भूमिका आहे, ती म्हणजे पाली आता मध्ये त्याने पहिले पाली युपीएससी मध्ये होती, ती नंतर काढण्यात आली, पुन्हा आता नव्याने त्याच्यात टाकण्यात आलेली आहे. आणि पाली आणि प्राकृतिक जर भाषा असतील तर त्याच्यामध्ये मोठ्यात स्कोरिंग होतं, त्याच्यामुळे अनेक आय एसचे लोक त्याच्यात ती भाषा निवडून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये प्रावीण्य मिळवत होतं. त्याच्यामुळे ती भाषा मग मधल्या पिरियडमध्ये त्यांनी बंद केलेली आहे. आज त्याच्याच खाली बघूया, सर्वोच्च न्यायालयाकडून नव्याने तपास करण्याचे निर्देश. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की गवई, भूषण गवई यांच्या खंडपीठाने एक चांगला एक निर्णय दिला होता आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही कशा निष्कर्षावरती आलात आणि चीफ मिनिस्टरनी चंद्रबाबू नायडूने कसं काय हे दिलेलं आहे की ज्यावरती काही काही कन्फर्मेशन नाही, किती पर्सेंट होतं, काय होतं, कोणी कोणत्या लॅबमध्ये केलं, हे न तपासता तुम्ही सर्व लोकांनी जे पब्लिकमध्ये केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी एक कमिटी निर्माण केलेली आहे. सेंट्रलचे काही लोक आहेत, स्टेटचे काही लोक आहेत आणि असे काही टेक्निकल एक्सपर्ट्स लोक त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यावरती ती कमिटीची ती एक महत्वाची बाब बातमी आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. आता टॉयलेट सीटवरही लागणार कर, एक नवी दिल्लीची बातमी आहे. अनेक ठिकाणी आता जे टॉयलेट सीट आहे त्याच्यावरती जे काही सोडण्यात आले होती, सूट देण्यात आली होती, त्यांना सुद्धा आता त्याच्यात धरलेलं आहे. किम जोंग उनची आश्विक हल्ल्याची धमकी. तुम्हाला माहिती आहे की नॉर्थ कोरियामध्ये एक त्यांचा जो आता किम जोंग जे आहे तिथले अध्यक्ष ते हिटलरशाही, आणि त्यांनी पुन्हा न्यूक्लिअर वेपनची त्यांना धमकी दिल्याची बातमी आहे. सात कोटी खर्चूनही परीक्षणाचे प्रशिक्षणाचे विमान जमिनीवरच, एवढा मोठा खर्च करून आपल्याकडे आम्ही लहान असताना ते पाहत होतो पिवळ्यावाले विमानं, आणि ते फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रशिक्षण होत होतं. परंतु आता अनेक लोक हा हैदराबाद इथे जात असतात आणि तिथे त्यांचं प्रशिक्षण होत असते. आता मधल्या पिरियडमध्ये त्यांनी फार मोठ्या सात करोड रुपये खर्च केले, अनेक त्यांनी हेलिकॉप्टर हे विमानं आणले, परंतु ते प्रशिक्षणाच्या काही कामात नसल्याचे दिसत आहे. अशा पद्धतीची बातमी आहे. देशातील पहिल्या उड्डाणपुलाचे आज लोकार्पण, नागपूरची बातमी आहे. त्याच्याच बाजूला आज अकृषित कर पूर्णपणे माफ, मच्छीमार महामंडळासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. ज्या पद्धतीने जे काही मच्छीमार लोक होते त्यांच्यासाठी जो कर लावण्यात आला होता तो त्यांनी आता मागे घेतलेला आहे. हलगी वाजवायला नकार दिल्याने दलित कुटुंबावर बहिष्कार. हलगी म्हणजे एक वाद्य आहे आणि ते डफरीवरती ते वाजवत असतात, परंतु काही दलित लोकांनी त्यांना बहिष्कार घातला. ते म्हणाले की आम्ही आता आमची ओळख त्याच्यावर करणार नाही, त्याच्यावरती अशा लोकांना बहिष्कार घालण्याची ती बातमी आहे. बहुजन सौरभ की आज आम्ही एक वेगळा विशिष्ट अंक काढतो आहोत दसऱ्याच्या निमित्तानं. अशासाठी मी तुम्हा सर्व लोकांना निवेदन केलेलं आहे बहुजन सौरभच्या लोकांना की छोट्या मोठ्या जाहिराती द्या आणि तुमच्या शुभेच्छा द्या, आणि जेणेकरून आमचा हा थोडासा आर्थिक जो बोज असतो तो थोडा कमी होईल. आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे, एखाद्याला गुन्हेगार गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अशा अनेक चुका, अनेक काही ना काही क्राईम्स तुमच्याही हातात होत असतात. त्याच्यामुळे एखाद्याला एकदम त्याला एवढा खाली लेखू नये. आज एक अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. पाली भाषेचा अभिजात दर्जा, पाली भाषा कशी होती बुद्धकालातनं, पाली भाषाच या देशातली मोठी भाषा होती. अनेक साहित्य त्या पाली भाषेमध्ये राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी चुकीचं भाषांतर झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आज जे बुद्धिस्ट कल्चरचं जे काही होतं साहित्य आहे ते त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये मिलावट झालेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच पाली भाषा अत्यंत महत्त्वाची आहे. सम्राट अशोकापर्यंत ती पाली भाषा सुरूच होती. आज अडीच तीन हजार वर्षापासून आपल्या देशातली ती महत्त्वाची भाषा होती. अशा रीतीने आज आमचा अग्रलेख आहे. समाजसेवेतून शिल्प घडविणाऱ्या आर्किटेक्ट कल्पना मेश्राम आमच्या भगिनी अत्यंत आमच्याकडे डायरेक्टर आहेत. ते सातत्यानं ते काही ना काही करत असतात. प्रीती तिरपुडे यांनी त्यांच्यावरती एक मुलाखत घेतली आणि अशा रीतीने तिचा गौरव केलेला आहे. आमची वोट बँक व्हा एक आमचे रणजित मेश्राम यांनी एक मुस्लिम लोकांची जी दिश दिशा आज जे परिस्थिती आहे त्याला पाहून ज्या पद्धतीने आमच्या देशामध्ये त्यांना वेगळ्या अल्ताप म्हणजे ते थोडंसं आयसोलेट झाल्यासारखं झालेलं आहे. त्यांच्या व्यथा आज याच्यात त्यांनी रेखाळलेल्या आहेत. आज पुन्हा जागतिक स्मित हास्य दिवस. आज प्रवीण बागडे, सर्व लोकांनी हसत राहा आणि आनंदित राहा हाच एक संदेश आहे. त्याच्यामुळे कोणी असं हे बिलकुल मुरगळून राहणं किंवा निस्तेज ठेवणं हे बरोबर नाही. राजकारणात स्त्रियाचे आरक्षण आजचा लेख आहे. अस्मिता प्रशांत पुष्पांजली. आज तुम्हाला माहिती आहे की आज माधुरी गायधनी यांचा एक हे असतो, कॉलम असतो, त्याच्या अंतर्गत स्त्रियांचे अनेक प्रश्न आम्ही त्याच्यात मांडत असतो. आज आमच्या वाचकाच्या मनोगामध्ये सर्व भारतीयांचे मनपूर्वक अभिनंदन. भंते नाग दीपंकर महास्थवीर यांची आज हे आहे. पाली व प्राकृतिक भाषेला अभिजात भाषेचा भाषेचा दर्जा, ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी. आज पान चार वरती बघूया. मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळी तो मोकळा असूनही गुलामच आहे, अशासारखी स्थिती आहे. निष्काम कर्म कर्मयोगी डॉक्टर बोराडे यांच्यावरती आज लिहिलेले आहे मिलिंद मानकर यांनी. अत्यंत महत्वाची बाब आहे आणि तुम्हा सर्व लोकांना वाचनीय आज लेख आहे. विनम्र I S अधिकारी राहुल रेखावार यांच्यावरती आज आमचे मित्र डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर नरेश नरेशचंद्र कोटा हे सातत्यानं I S I P S किंवा मोठ्या अधिकाऱ्याची मुलाखत घेत असतात, जेणेकरून तुम्हा सर्व लोकांना त्यांच्यापासून काही प्रेरणा मिळेल याच्या अंतर्गत त्यांचा तो हा सातत्यानं कॉलम चालत असतो. घटना स्थापन म्हणजे स्त्री सत्तेची नेहमी नेहमी एक प्रतिभा प्राध्यापक प्रतिभा परदेशी हिचा हा लेख की आमच्या ज्या पद्धतीने संविधानामध्ये जे आमचे सुरक्षितता आणि स्त्रियांसाठी जे ज्या पद्धतीने महत्वाच्या काही घटनांवरती आमचे हे घेतलेले आहेत, प्रोटेक्शन आहे, त्याचा हा निश्चितच तुम्हा सर्व लोकांना आज आदर करायला पाहिजे. आज पुन्हा त्याच्या खालची बातमी आहे. बेटांनो, राजकारणासाठी आपल्या बहिणीला बहिणींची शिकार करणे आपली परंपरा नाही. अनेक लोक एका दुसऱ्याच्या उरावर बसतात. त्याच्या बाजूला एक मोठा आम्ही हे दाखवलेलं आहे, एक सिंह आहे आणि त्याच्यावरती एक मोठी शिकार तो कशी करते अशासारखं दिलेलं आहे. आजही सुद्धा अशाच पद्धतीच्या शिकारी आपल्या नातेवाईकांच्या होताना आपण पाहतो आहे. आज पान चार वरती बघूया. बंदोबस्तीत पोलिसांचे पिण्याच्या पाण्याचे हाल, अकोल्याची बातमी आहे. तिथे मोदी दौरा होता आणि त्या पिरियडमध्ये तिथल्या लोकांना स्वच्छ पाणी सुद्धा मिळालेलं नाही, त्याची ती बातमी आहे. धम्म आणि राजकारण परस्पर परस्पर पूरक, प्राध्यापक रणजित मेश्राम यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. The school for noble thoughts येथे डॉक्टर धनराज डहाट यांचे व्याख्यान झालेले आहे, त्याच्या संबंधातली बातमी आम्ही दिलेली आहे. महावितरणाला राष्ट्रीय पुरस्कार, कौशल्याबाई पेटकर यांच्या बहुचर्चीय कौशल्यायन पुस्तकाचे प्रकाशन झालेले आहे. नागपूर भंडाऱ्याची वरोड्याची बातमी आहे. आज नाशकात कलावंत पुरस्कार वितरण चौदा ऑक्टोबर पासून सुरू झालेले आहे. त्यागमूर्ती माता माता रमाई आंबेडकर यांचे योगदान यावर प्रवचन आज नागपूर इथे झालेले आहे. शिक्षकाचा सन्मान म्हणजे घडविण्याचा घडविणाऱ्या पिढीचा आत्मविश्वास होय, अशा पद्धतीचा बाराभाटी इथली एक उद्गार काढलेले आहेत तिथे. आज पुन्हा सचिन मुर्तडकर यांच्यावरती हल्ला केलेला आहे. पत्रकार होते आणि काही लोकांनी समाजकंटकांनी त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि आरोपांना पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत त्यांना प्रोटेक्शन देण्यात आलेलं आहे. संविधानाचा जागर झालाच पाहिजे. बहुजन हिताय संघाची वक्त वक्त्यांचा सूर आज अशा रीतीने आणि रोजगाराची संधी, प्रॉपर्टी घेणे विकण्याच्या संबंधातली एक बातमी आणि आज डॉक्टर आर डी रामटेके यांचा एक मोठा आमची मुलाखत बहुजन सौरभच्या साठी. समाजातील केलेले संघर्ष लाख मोलाचे, तुम्ही लाख काही करा परंतु समाजासाठी केलेले संघर्ष जे असतील ते अत्यंत मोलाचे आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हा सर्वांना विनंती करेल की जे जे ज्यांना ज्यांना शक्य असेल तर त्या त्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांना हा पेपर पाठवायला पाहिजे. तुम्ही फॉरवर्ड करा. जर काही लेख जर तुम्हाला त्याच्यातले चांगले वाटले तर क्रॉप करा आणि बहुजन सौरभच्या सानी याच्यातनं टायटल खाली तुम्ही सर्व लोकांना त्यांना फॉरवर्ड करा. चांगल्या विचाराचा प्रसार होणं हाच एक महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व लोक कटिबद्ध आहात. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.